अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सर्वात मोठं हे मांडओहोळ धरण आहे. आपण पाहू शकतो याचं पाणी. या धरणाला आज मी संपूर्ण राऊंड मारला आज. जवळजवळ सकाळी मी 5:30 वाजता आलो होतो राईट, आणि 5:30 वाजता आल्यानंतर इथं बरोबर 10:30 वाजता संपलं आहे माझं, 10:28ला, म्हणजे बरोबर 6 तास. 6 तासामध्ये मी 16 किलोमीटर अंतर पूर्ण केलं. पूर्व आणि पश्चिम या ठिकाणी आपण पाहू शकता, पूर्व पश्चिम अंतर 4 किलोमीटर. त्या बाजूला काळेवाडीचा शिव लागते. 4 किलोमीटर गेल्यानंतर परत 4 किलोमीटर पाठीमागं, 4 आणि 4 8 किलोमीटर झालं. आणि इकडं उत्तर दक्षिण ह्या बाजूला जर आपण पाहिलं तर त्या बाजूला टाकी दिसते, त्या पाठीमागं कोकाटे वस्ती पार त्या तिकडं, त्या ठिकाणी 3 किलोमीटर बसतं मग असं अंतर. 3 आणि 3 6, हे 6 आणि ते 8, असं एवढं अंतर आज पूर्ण केलेले. आज एकूण जर पाहिलं तर या ठिकाणी ह्या तलावामध्ये आजपर्यंत कुणीही पूर्ण राऊंड मारायला नव्हता, कुणीही सुद्धा. आज या ठिकाणी पहिल्यांदा मी पूर्ण राऊंड मारले आज या ठिकाणी. अशा पद्धतीचं पोहणारा कुणीच नाही आपल्या तालुक्यामध्ये, कदाचित मी एकटाच असेल इतका पोहणारा. याच्यामध्ये मी आपल्या तरुणांना एक प्रेरणा देऊ इच्छितो की आपण घाबरू नका, भीतीच्या डर के आगे जीत है, लक्षात ठेवा. घाबरायचं नाही, बियायचं नाही आणि व्यायाम हा कायमचा करायचा. जेवढा शरीराला जेवणाची गरज आहे तितकी शरीराला व्यायामाची गरज आहे, म्हणून आपण रोजचा व्यायाम हा करत जा. आणि निश्चितच आज मला एक गौरव वाटतो की मला आधी भीती वाटत होती या तलावामध्ये पोहायला, की निश्चितच इतकं मोठं तलाव आहे आणि यात काय असेल काय नाही, परंतु पाण्याशी माझी कायमची मैत्री असल्यामुळं मला त्याची भीती वाटली नाही. पुढे गेल्यानंतर अंधारामध्ये सकाळी उतरलो होतो आणि हे पूर्ण केल्याचा निश्चितच आनंद वाटतो. एवढं मोठं धरण आज पूर्ण करण्याचं आनंद निश्चित मनामध्ये आहे. या ठिकाणी हे 4 आणि हे 3 असं 14 किलोमीटरचा पूर्ण अंतर आज मी या ठिकाणी 6 तासामध्ये पूर्ण केलेलं आहे. या पारनेर तालुक्यामधील अशा पद्धतीचं कामगिरी करणारा कदाचित मी एकटाच असेल. आणि निश्चितच आपल्या सर्वांना याच्या माध्यमातून एक प्रेरणा देऊ इच्छितो की आपण सुद्धा ध्येय, चिकाटी, जिद्द याच्या जोरावरती आपणही अशा पद्धतीचं टार्गेट पूर्ण करू शकता. अशा पद्धतीचं मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो आणि या ठिकाणी मी थांबतो.